नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता देविकाने प्लॅन बनवलेला असतो आणि त्यामुळे मसाला दूधच्या ऐवजी तिने त्यामध्ये तिखट टाकलेलं असतं भरपूर आणि हे मात्र सत्या बघतो. त्यानंतर आता बाहेर जाऊन दोघांना दूध देते असं ती म्हणते. पुढे जाऊन आता सत्या आणि मीराला ते दूध पाजण्यासाठी घेऊन येते आणि हे घ्या तुमचं दूध. तेव्हा मात्र आता सत्या म्हणतो की थांब धुमके, तुम्हाला या बाईवर अजिबात विश्वास नाही. तेवढ्यातच आता तिथे निरुपमा येते आणि ती म्हणू लागते की काय चाललं आहे तुमचं इथं. तेव्हा सत्या सांगतो तुझ्या सुनेने आमच्यासाठी दूध बनवून आणलं आहे. तेव्हा ती म्हणते की हे दोन्ही ग्लास मीच पिणार, तुमची लायकी तरी आहे का तुमच्या हातात काय देण्याची. तेव्हा आता लगेचच इकडे देविका आणि पंकज घाबरतात, कारण ते दूध मात्र त्या दोघांनी यांच्यासाठी बनवलेलं असतं म्हणून ते असं म्हणते. परंतु मात्र आता इकडे ती काही ऐकायला तयार नसते, म्हणून आता ती तो दुधाचा ग्लास स्वतः पिते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सत्या मात्र आता देविकाला आणि निरुपमा दोघांनाही सांगतो की तुम्ही मात्र काही करा, पण मी आता माणसं बरोबर ओळखतो आहे आणि माझ्यासमोर जे जसं वागाल ना त्याच्याशी मी तसंच वागणार असं म्हणत तो आता त्या दोघांना तिघांनाही चांगलीच धमकी देतो. दुसरीकडे मात्र आता त्या सतीशला कसं गोंधळायचं म्हणून आता मीरासोबत तो प्लॅन करू लागतो. त्याच्या बायकोला खोटा फोन करतो की तुमच्या नवऱ्याच्या डोक्यात फॅन पडला आहे. तेवढ्यात ती घाबरत तिथे पळत येते. तेव्हा तो चिडतो, तू इथे कशाला आली आहे? तर ती म्हणते की तुमच्या मित्राचा फोन आला होता. तेव्हा तो म्हणतो कुठला मित्र? त्यावर मात्र ती म्हणते अहो तुमचाच मित्र. त्यावर कन्फ्यूज होत असतात. इतक्यातच सत्या म्हणतो की मी केला होता फोन. आता त्यामुळे दोघेही जण सत्या आणि मीराच्या तावडीत सापडलेले असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.